हातकणंगले तालुक्यातील रेंदाळगावचे सुपुत्र आणि नवी मुंबईमध्ये पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले सुभाष पुजारी हे शरीर सौष्ठवपटू आहेत. त्यांनी थायलंड इथं झालेल्या सत्तावन्नाव्या एशियन बॉडी बिल्डिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावलंय. पुजारी यांनी आजपर्यंत देशविदेशातील अनेक शरीर सौष्ठव स्पर्धेत विविध पदकांची कमाई केली आहे. पुजारी यांनी सुवर्ण पदक पटकावताच रेंदाळसह हुपरी परिसरातील मित्रमंडळींनी फटाक्यांची आतषबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळचे सुपुत्र आणि नवी मुंबईतील पोलीस निरीक्षक सुभाष पुजारी यांनी थायलंडमधील बँकॉक इथल्या सत्तावन्नाव्या एशियन बॉडी बिल्डिंग स्पर्धेत सहभाग घेतला होता. या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावून पुजारी यांनी इतिहास रचलाय. सुभाष पुजारी यांच्या या ऐतिहासिक कामगिरीनं हुपरी परिसरातील ग्रामस्थ, नातेवाईक आणि मित्रमंडळींनी फटाक्यांची आतषबाजी करून आनंद उत्सव साजरा केला. रेंदाळ गावातील सर्वसामान्य कुटुंबातील सुभाष पुजारी यांना लहानपणापासून शरीर सौष्ठवची आवड असल्यानं त्यांनी शालेय जीवनात अनेक स्पर्धा गाजवल्या. अठरा वर्षांपूर्वी ते मुंबई पोलीस दलात भरती झाले. त्यानंतर पोलीस दलाकडून देशविदेशातील विविध शरीर सौष्ठव स्पर्धेत सहभागी होऊन अनेक पदकं मिळवली आहेत. बँकॉक इथं झालेल्या स्पर्धेत जगभरातील पंचवीस ते सव्वीस देशातील मातब्बर स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये पुजारी यांनी ऐंशी किलो वजन गटात कझाकिस्तानच्या खेळाडूवर मात करत सुवर्ण पदकाला गवसणी घातली.